प्रभाग क्रमांक 5 निकृष्ट दर्जाचे पाईपलाईनचे काम, निवडणुकीसाठी मतदारांची फसवणूक, माजी नगरसेवकावर सादिक पठाण यांचा गंभीर आरोप. निकृष्ट दर्जाचे काम तात्काळ थांबवले नाही तर जनसुराज्य पक्षाच्या वतीने आंदोलनाचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती 4 वॉर्ड क्रमांक 5 मध्ये पिरजादे प्लॉट व फातिमा मस्जिद परिसरात सध्या ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र या कामात सिमेंटच्या पाईपऐवजी केवळ 6 इंचाची फायबरची पाईप टाकली जात असल्याचा गंभीर आरोप जनसुराज्य पक्षाचे मिरज शहर अल्पसंख्याक अध्यक्ष सादिक पठाण यांनी केलाय. पठाण यांनी सांगितले की कुपवाड भागातील ड्रेनेज कामात सिमेंट पाईप वापरले आहेत, पण मिरज भागात फायबर पाईप वापरले जात आहेत. मिरजमधील नागरिक मनपाला कुपवाडपेक्षा कित्येक पटीने जास्त घरपट्टी कर भरतात, तरीही मिरजकरांवर अन्याय होत आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांनी पुढे इशारा दिला, अशा निकृष्ट दर्जाच्या पाईपमुळे भविष्यात ड्रेनेज लाईन दबून फुटू शकते व सर्व मैलाचे पाणी जवाहर हायस्कूल व चांद कॉलनी मार्गे नागरिकांच्या घरात शिरण्याचा धोका निर्माण होईल. हे काम केवळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांची फसवणूक करण्यासाठी सुरू असल्याचा आरोप सादिक पठाण यांनी केलाय. जर हे निकृष्ट दर्जाचे काम तात्काळ थांबवले नाही तर जनसुराज्य पक्षाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सेलचा मिरज शहर अध्यक्ष. आज मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सर्वात निकृष्ट दर्जेचा वार्ड म्हणून नावाजल्या गेलेल्या प्रभाग क्रमांक 5 मधील एका माजी नगरसेवकाचा फसवा उपक्रम लोकांसमोर आणण्यासाठी आज माध्यमासमोर आलेलो आहे. तर तो उपक्रम असा आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या कुपवाड ड्रेनेज योजनेअंतर्गत मिरजेमधील अंदाजे 5 किलोमीटर भाग धरण्यात आलेला आहे. परंतु कुपवाड योजनेचे काम करतेवेळी तिथं कमीत कमी 10 इंच इतकी उत्तम दर्जाची सिमेंटची पाईप घालून तिथलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. परंतु मिरजेतील जो भाग धरण्यात आलेला आहे 5 किलोमीटरचा, त्यात फक्त 6 इंच इतकी रुंदीची व फायबरची पाईप घालून ते काम करण्यात सुरुवात आहे. परंतु भविष्यात त्याच्यावर एखादा अवजड वाहन गेल्यास ती पाईप दबून पाणी पुढे जाणार नाही व लोकांच्या घरात साचून लोकांना गैरसोय होणार आहे. म्हणून सदर निकृष्ट दर्जाचं काम लोकांनी करून न घेता त्यांचा हेतू कायमस्वरूपी बंद पाडावं व निवडून येण्यासाठी हे केलेला एक फसवा उपक्रम आम्ही सहन करणार नाही. भविष्यात आम्ही तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून फसवू आणि तुम्हाला घरी बसवू, अशी मी तुम्हाला एक गवाही देत आहे. आणि जर माध्यमाच्या समोर येऊन देखील सदर काम पुढे सुरू राहिल्यास जनस्वराज्य शक्ती पक्षातर्फे आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहोत. कृपया याची नोंद घ्यावी.